आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी. जय भीम, जय भारत. सक्षम भारत टीव्ही पाहणे वाल्या सर्व प्रेक्षकांचं मी श्रीकांत सक्षम भारत टीव्ही SBTV मध्ये स्वागत करतो आहे. आज इथं कोतवालांचं आंदोलन 25 दिवसापासून सुरू आहे आणि सलग तिसरा दिवस आहे की त्यांचं अन्न त्याग उपोषण या ठिकाणी सुरू आहे. आणि या उपोषणाला आज ॲडव्होकेट जयश्री शेळके, शिवसेना बाळासाहेब उद्धव ठाकरे गटांच्या प्रवक्ता यांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे आणि सगळ्या आंदोलन करण्यासोबत त्यांनी चर्चा करून एक निवेदन तयार करून त्यांनी घेतलेला निवेदन स्वीकार केलेला आहे आणि त्यांच्या वतीने त्यांनी आश्वस्त केलेलं आहे की त्यांच्या मागण्या पूर्ण करण्याकरता ते प्रयत्न नक्की त्यांच्या पार्टीच्या वतीने करतील आहे. जाणून घेऊया त्यांचं काय मत आहे. तर मागणी असून सुद्धा यांना त्यांची मागणी पूर्ण करत नाही.
राज्य सरकार या राज्यातल्या कुठल्याही घटकाला समाधानी करू शकत नाही आणि राज्यकर्ते हे राज्यकारभार करण्यामध्ये अपयशी झालेले आहेत हे वारंवार सिद्ध झालंय. आणि आज पुन्हा एकदा महसूल विभागाचे हे कर्मचारी जे आहेत कोतवाल सगळे, हे मागील जवळपास 13 सप्टेंबर पासून आंदोलन करतायत आणि आज यांचा उपोषणाचाही काही कर्मचाऱ्यांचा हा तिसरा दिवस आहे. या आंदोलनाने हे सिद्ध केलंय की स्वतःच्याच महसूल विभागातील कर्मचाऱ्यांनाही हे न्याय देऊ शकत नाही. मुळात यांची अनेक दिवसांपासूनची मागणी आहे आणि राज्य शासनाने जर मनात आणलं तर यांना निश्चितच चतुर्थ श्रेणी दर्जा देता येऊ शकतो. परंतु आज राज्य सरकार हे कर्जाच्या मोठ्या खाईत गुंतलेलं आहे आणि त्याला सर्वस्वी जबाबदार महायुतीचे हे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि त्यांचं सगळं मंत्रिमंडळ आहे. आणि त्यामुळे आज एकीकडे लाडक्या बहिणी आहेत असं सांगायचं आणि दुसरीकडे या ठिकाणी आमच्या अनेक कोतवाल लाडक्या बहिणी आहेत, अनेक बंधू आहेत, ते आज मोठ्या प्रमाणात या ठिकाणी त्यांना रोषाला सामोरं जावं लागतंय. आज यांना निवृत्ती वेतन नाही, यांना मासिक वेतन नाही, यांना कुठलाही भविष्य निर्वाह निधी नाही, यांना वैद्यकीय सुविधा नाहीत. ज्या कर्मचाऱ्यांकडून आपण ज्या कर्मचाऱ्यांना महसूल प्रशासन आणि सर्वसामान्य नागरिक यांच्यामधला दुवा म्हणतो, महसूल विभागाच्या सगळ्या योजना ज्यांच्या माध्यमातून राबवल्या जातात, आज त्यांनाच रस्त्यावर बसून आंदोलन करायची जर वेळ आली तर याचाच अर्थ शेतकरी असतील, महिला असतील, तरुण वर्ग असेल किंवा कर्मचारी असतील, या कुठल्याही घटकाला हे राज्य शासन न्याय देऊ शकत नाही. हे राज्यकारभार करण्यासाठी सपशेल अपयशी झालेलं सरकार आहे.
आपल्या आजोबा पंजोबापासून आणि आमच्या लहानपणापासून आपण पाहत आहोत की शासकीय कर्मचारी जर म्हटलं तर आपल्याला कोतवाल हा चेहरा समोर येतो आहे आणि महसूल मंत्री आपल्या नागपूरचे असून सुद्धा कोतवालांना न्याय मिळत नाही आहे, तर काय सरकारची भूमिका राहू शकते याच्यामध्ये आणि न देण्याचं कारण काय?
सरकारची भूमिका तर आपण निश्चितच सरकारच्या प्रतिनिधींना, सरकारच्या मंत्र्यांना सरकारमधल्या विचारली पाहिजे. आम्हाला फक्त एवढं माहिती आहे की जर या नागपूरमध्ये आंदोलन सुरू आहे, महसूल मंत्री नागपुरातले आहेत, तर किमान आंदोलनकर्त्या लोकांना थोड्या सोयी सुविधा द्या, त्यांना संरक्षण पुरवा. पण या ठिकाणी जर आपण पाहिलं तर महिला भगिनी मोठ्या संख्येनं आहे, कुठल्याही प्रकारच्या त्यांना किमान ज्या काही बेसिक सुविधा हव्या होत्या द्यायला आंदोलनकर्ते म्हणून, त्या सुद्धा दिलेल्या नाहीत. आणि मुळात सरकारची इच्छाशक्ती दिसत नाही. इच्छाशक्ती असती तर निश्चितच त्यांच्या या मागण्यांसाठी मार्ग राज्य सरकारला काढता आला असता.
आपण यांच्या या मागणीकरता काय प्रयत्न करणार आहात?
एक लक्षात घ्या की आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे हे ज्यावेळी मुख्यमंत्री होते त्यावेळी निश्चितच त्यांनी या राज्यातल्या शेतकरी बांधवांनाही न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि सगळ्या घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. दुर्दैवाने कोरोनाचा काळ जर नसता तर निश्चितपणे त्यांना पूर्ण जर कालावधी मिळाला असता तर निश्चितपणे या राज्याचं चित्र आणखीही काही वेगळं राहिलं असतं. परंतु आज राज्याचं मुख्यमंत्रीपद हे प्रमुख पद जे भूषवत आहेत ते सुद्धा नागपुरातले आहेत. त्यांनी तरी किमान नागपूरच्या या आंदोलनाकडे एका वेगळ्या दृष्टीने पाहिलं पाहिजे. आज मोठ्या प्रमाणात गरज आहे की ही एक पायातला दगड म्हणता येईल महसूल व्यवस्थेचा, अशी ही कोतवाल मंडळी आहेत. ही जर या ठिकाणी उपोषणाला बसले तर याचा फटका निश्चितच ग्रामीण सगळ्या व्यवस्थेला बसतोय. सगळी जी काही महसूल यंत्रणेतली कामं आहेत ती आज या सगळ्या आंदोलनामुळे खोळंबलेली आहेत आणि सर्वसामान्य नागरिकांना त्याचा त्रास होतोय. किमान ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करता राज्य शासनाने कुठेतरी पुढाकार घेऊन काही ना काहीतरी सकारात्मक पावलं या सगळ्या बंधू भगिनींच्या मागण्यांच्या संदर्भात उचलायला हवी.
काय येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जनतेने त्यांच्यावर जो अन्याय होत आहे त्याचे पडसाद या स्वराज्य स्थानिक संस्था निवडणुकीवरती उमटायला हवेत की नाही?
एक लक्षात घ्या की एकंदर राज्यामध्ये जर आजची परिस्थिती पाहिली तर मोठ्या प्रमाणात आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात ओला दुष्काळ सदृश परिस्थिती आहे, मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीने नुकसान झालंय, राज्यातला शेतकऱ्याचं कंबरडं मोडलेलं आहे. राज्य सरकार मदत द्यायला तयार नाही तातडीची, राज्य सरकार ओला दुष्काळ ही संज्ञाच आमच्याकडे नाहीये असं म्हणतंय आणि राज्य सरकार कर्जमाफी करत नाही. एक मोठा वर्ग राज्यातला शेतकरी वर्ग हा राज्य सरकारवर नाराज आहे. दुसऱ्या बाजूला राज्य सरकारचेच प्रतिनिधी ज्यांना म्हणता येईल, शासनाचं काम पाहणारे सगळी प्रशासनातली लोक, कर्मचारी असतील, विविध विभागांमध्ये काम करणारे, आज त्यांचीही प्रचंड मोठ्या प्रमाणात या राज्य सरकारवर नाराजी आहे. तरुणांच्या हाताला काम नाही, बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढली आणि महिलांवरचे अत्याचारही राज्यातले मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. एकूण सगळी जर परिस्थिती पाहिली राज्यातली तर काहीही आलबेल नाहीये आणि निश्चितच या सगळ्यांचा परिणाम स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवरही होणार आहे 100%. त्यामुळेच राज्य शासन हे आजपर्यंत महायुतीचं सरकार हे आतापर्यंतही चालढकल करत होतं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यासाठी.
आता सर्वोच्च न्यायालयाने अंतिम तारीख दिल्यामुळे त्यांना पर्याय उरलेला नाही, परंतु ती जी काही चालढकल होती, कारण त्यांना कल्पना होती की राज्यातली जनता नाराज आहे आणि त्याचा फटका निश्चितपणे येणाऱ्या निवडणुकांमध्ये महायुतीला बसल्याशिवाय राहणार.
आज तिसरा दिवस आहे उपोषणाचा, आपण उपोषण करत आहेत. यांना 23 दिवस ऑलरेडी झालेले होते. आज आपण इथे भेट दिलेली आहे. काय आपलं मागणं महसूल सेवकांबद्दल?
सरकारला मागता मागता पूर्ण महाराष्ट्र हतबल झालेला आहे, तरी हे सरकार हे पुरं तहस नहस झालं आहे. सगळ्यात मोठी शोकांतिका आज नागपूर शहरात अशी घडली आहे की इथला मुख्यमंत्री, इथला महसूल मंत्री, इथलाच पालकमंत्री, तरीही इतक्या संख्येने पूर्ण आमच्या आई बहिणी सगळे इतके मोठ्या संख्येने इथं उपस्थित आहे, तरी त्यांचा एक प्रतिनिधी येऊन नाही राहिला, इथं त्यांना भेट देऊन नाही राहिला. सगळ्यात मोठी शोकांतिका ह्या सरकारची आहे.
आपण आपल्या पक्षातर्फे काय यांना मदत करणार?
आमच्या पक्षातर्फे आमच्या जयश्रीताई ठाण्याहून आलेले आहे, बुलढाण्यावरून आलेले आहे, त्या प्रवक्ता आहे. आमच्या मागण्या म्हणजे या महसूल विभागाच्या ज्या मागण्या आहे, आमची ताई नक्कीच बावनकुळे साहेबापर्यंत पोहोचेल आणि मुख्यमंत्री साहेबापर्यंत पोहोचेल आणि ते प्रयत्नशील आहेत.
विधान भवनात मुद्दा पकडून धरायला आपण भाग्य पाळणार का, भाग पाळणार का?
आता काय सांगावं तुम्हाला, विरोधी पक्ष नेता पक्षच पद नाही, हा सरकारची सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. तर काय विरोधी पक्ष म्हणून आम्ही तरी कुठे प्रश्न मांडणार? तर आम्ही या सरकारला प्रश्न विचारतो की या महाराष्ट्र राज्य सरकारने विरोधी पक्षामध्ये म्हणजे कोणती भूमिका आम्ही मांडावं जनतेसाठी, हाच मोठा प्रश्न आहे.
आता सप्ताह सुरू होता, महसूल सप्ताह सुरू होता, शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
अरे बाबा, महसूल मिनिस्टर काय काय नवीन नवीन नियम काढतो, काय काय नवीन सगळे हे काढतो, पण तुमच्या कोतवालासाठी अगर एखादा त्यांनी निर्णय घेतला तर काय फरक पडतो त्यांना? त्यांच्या खिशातून चाललं का हे सगळं? का माझा हेच प्रश्न आहे की महसूल मिनिस्टरने नागपूर जिल्ह्यात हे सगळं चालू असताना त्यांच्या मागण्या पुऱ्या केल्या पाहिजेत, हेच आमचं अपेक्षा आहे.
सक्षम भारत टीव्हीचे प्रत्येक व्हिडिओ नियमित बघण्याकरता व नवनवीन अपडेट नियमित बघण्याकरता सक्षम भारत टीव्ही SBTVला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. काही जाहिरात या मग आपली बातमी आमच्या चॅनलच्या माध्यमातून दाखवायची असेल तर आम्हाला पाठवा, आम्ही आपली बातमी दाखवू, start to end, top to bottom. धन्यवाद.